हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि इकडे बघा हे बाळ किती छान दिसते, माझी क्यूट असा चिकुडी माझा डुग्गू दिसतोय. आणि याला ना एवढे निकनेम पडलेले आहेत की विचारूच नका. आणि शेतामध्ये आल्यावर ना एवढी मजा येत होती आणि एवढं पण मस्त वाटत होतं ना, कधीतरी असं ना शहरात असेल ना तर असं वातावरण कधीच नसतं बरं. शेतामध्ये यायचं म्हटलं ना खूप अशी मोकळी हवा असते, निसर्गमय सुंदर आणि ताजं असं हवा वातावरण असतं आणि खूप मस्त वाटतं. आणि रोज पण शेतात काय जायला नकोसं होतं बरं का. आणि आपल्या आधी आपल्या मुलांना जायला पळत असतात. आणि इकडे बघा आम्ही ना म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं आम्ही सोयाबीन भरलं, पण आज ना त्याची थापी लावून घेतली आहे. आणि ती म्हणजे अशी थापी म्हणजे अशी पूर्ण पोते असे एकावर एक ठेवून म्हणजे जरा थोडं आभाळाचं वातावरण वाटत होतं म्हणून आम्ही हा मोठा तळवट ना खूपच तळवट मोठा होता म्हणून ना आई आणि वहिनी, आमचा अभिजीत आणि माझा भाऊ हे चौघंजण असं हे करत होते. तर ते व्यवस्थित बांधून ठेवायचं होतं आणि याच्यामध्ये ना खूप हवा शिरली, पाणी आलं तर ना ते खाली जाईल म्हणून ना असं झाकत होते. वहिनी आणि अभिजीत बघा खूप म्हणजे छान असं पॅकिंग करताय, म्हणजे असं त्याला ते पण आपल्या चांगल्यांना म्हणजे आपल्याला येतच नाही बरं का, जे शेतात काम करतं ना त्यांनाच असं बंद करायला येतं. आणि कुठून हवा शिरले ना ते हवा काढायची होती, ते हवा पण काढायला खूप अवघड जात होती. आणि हा तळवट तुम्हाला सांगते खूपच मोठा झाला होता बरं का. आणि इकडे ना झाकताना ना परेशानी खूप झाली, कारण ना उडून पण जात होता, हवा पण खूप येत होती. त्याच्यामुळे ना आई अशी पाय पाय ठेवून उभारली होती. आणि आईची काही कंबर आता साथ देत नाही बरं का, कारण ना तिचे कंबर ना असं खाली वाकण्याचं तिला काहीच काम येत नाही. आणि इकडं बघा हे ना मी इथे सोयाबीनचं जे भुसकट आहे ना ते झाकून ठेवलेलं आहे, कारण आमच्या इथे गाईचा गोठा आहे, त्याच्यामुळे मुलं ना तिकडे त्याच्यावर डान्स करतात. आणि बारका तर बघा त्याला ना असं काहीच नाही, एकदम तो पळू झडू माल वाढू असं काम आहे बरं का त्याचं. आणि त्याला ना असं शेतामध्ये आणि आणलं ना त्याला खूपच आवडतं आणि त्याला ना रिलॅक्स वातावरणात खेळायला आवडतं आणि त्याला कोणी हात लावलेला पण आवडत नाही बरं का. आणि इकडे बघा ही दोरी बांधताना ना माझा भाऊ ना खूपच म्हणजे एकट्याला दोरी बांधायला येत नाही बरं का, कारण ना दोरी एवढी मोठी आहे की दोघं जणांनी खेचावं लागते, इकडून भाऊ इकडून आई असं खेचत होते. एवढी रस्सी ओढल्यावर पण एवढं लूज वाटत होतं विचारूच नका. हे बांधताना ना त्याला खूपच वेळ गेला, कारण ना आत्ता तरी तो म्हणजे आत्ता आमच्या 10 एक वर्ष झाले शेतामध्ये जात नाही आहे, 10 वर्षापासून ना माझाच भाऊच मोठा भाऊ, मला एकच भाऊ आहे बरं का. हा तो भाऊ माझं सगळं शेतातलं बघतो आणि तो दुसरा आहे तो आमचा आत्याचा मुलगा, म्हणजे तो माझा दुसरा भाऊचा आहे बरं का. कारण आत्या मामा तर आता नाही आहेत आणि त्याच्यामुळे आहे माझा भाऊ आणि आत्याचा मुलगा सगळं शेतातलं करत असतात. आणि आई पण कधी आमच्या शेतात जात पण नाही बरं का, कारण ना आता त्यांना ना टाईम पण भेटत नाही आणि वहिनी पण आमची शेतात जात नाही. आणि शेतात जायचं म्हटलं ना सगळं टिफिन वगैरे सगळं घेऊन जावं लागतं. आणि त्यांना आम्ही जेवण वगैरे केले, कारण ना खिचडी, डाळ, भात असं भरपूर सारं भाकरी, चपाती सगळं घेऊन आलो होतो. मग शेतातले पेरं वगैरे खाल्ले आणि जेवण वगैरे जाऊन झाल्यानंतर आम्हाला घरी निघायचं होतं. आणि इकडे बघा ना, हे आहे आमचं वांग्याचं झाड. आणि आई ना इथे वांगे तोडायला गेली होती आणि हातामध्ये काही पिशवीच नव्हती. आणि ऊसाच्या कडनं सगळे आम्ही वांगे लावले. तर आणि इथे बघा आईने ना वांगे असे आणले, ओटीमध्येच आणले होते. मग वांगे वगैरे घेऊन आम्ही घरी आलो, कारण वहिनीचे पप्पा आज आले होते, ते बाहेर थांबले होते, म्हणून आम्ही पळत पळत असं म्हणजे रिक्षाने फास्ट आम्ही घरी आलो. आणि घरी येऊन आईने बाळाला खाऊ वगैरे घातला. आणि ह्या मुलांना मला पाण्याची बॉटल म्हणजे दुधाची बॉटल, पाण्याची बॉटल वॉश करून ठेवायच्या होत्या. आणि खूप जास्त गरम पाणी होतं, कारण ना जे म्हणजे बॉटल धुवायची खरी तर पद्धत अशी आहे की ना गरम पाण्याने बॉटल धुतली पाहिजे. म्हणजे बॉइलिंग मेथड अशी असते की बॉइलिंग पाण्यात म्हणजे उकळलेल्या पाण्यामध्ये बॉटल अशा टाकायच्या. त्याच्यामुळे ना काय होतं, जे काही त्यातले जंतू आहेत ना ते मरून जातात. आणि त्याच्याशिवाय ना आपण मुलांना बॉटल पण देऊ नये, म्हणून ना मला असा मी सेपरेट त्याच्यासाठी असा ब्रश बनवलेला आहे. आणि इकडे ना खूपच मला भाजत होतं पाणी, पण ना मुलं खूप रडत होती आणि बॉटल तशाच राहतील म्हणून ना मला जागची जागेवर प्रत्येक गोष्ट केली ना तरच माझं मन पण लागतं आणि मला ते तसं आवडतं पण. आणि आई तोपर्यंत तिकडे खाऊ घालत होती आणि वहिनीच्या पप्पाने आणली होती जिलेबी, त्याच्यामुळे त्यांना चहा पाणी सगळं करायचं होतं. आणि आल्या आल्या मी आधी आंघोळीला गेले, कारण मला शेतातनं आल्यानं माझं अंग खाजवल्यासारखं होतं बरं. त्याच्यामुळे ना ते मला पूर्ण असं मला इरिटेड होतं. बाहेर पण गेले ना फ्रेश झाल्याशिवाय मला कोणतीच गोष्ट म्हणजे काम पण करावं असं वाटत नाही. आणि मला पहिल्यापासून अशी म्हणजे लग्नाच्या आधीपासून मला अशी सवय आहे की म्हणजे जागच्या जागेवर जिथली तिथं करायचं, म्हणून ना मला असं केल्याशिवाय करमत पण नाही. आणि इकडे ना एवढा राडा होता, बाळाला मी इकडे खाऊ बनवला होता आता ओट्स, म्हणून आई तिकडे ओट्स पण खायला खाऊ घालत आहे त्याला. आणि इकडे ना गॅसवरती ना चहा ठेवला आहे. तोपर्यंत मुलांचे तोंड हातपाय वगैरे धुवून त्यांना फ्रेश वगैरे करून ना म्हणजे त्यांना मी ना असं व्यवस्थितमध्ये हे करून त्याला. आणि इकडे एक जणाला काळा चहा प्यायचा होता म्हणून त्यांच्यासाठी काळा बनवला आणि आमच्यासाठी दुधाचं बनवलं बरं का. आणि मुलांना चहा बिस्किट खायचं असेल तर खातील, नाही आवडलं तर खाणार पण नाहीत. बघूया त्यांचं काय होईल आता, माहीत नाही, कारण ना मुलांचा ना त्यांच्या मनाचा खेळ असतो. इकडे बघा त्या मग ते वहिनीच्या वडिलांनी जिलेबी आणली होती, मुलांचा जिलेबीवरच लई जास्त ताव मारला त्यांनी, कारण ना जास्त गोड मी काय जास्त त्यांना खायला देत नाही, कारण ना जास्त गोड खाल्लं ना त्यांना जुलाब पण लागण्याची शक्यता असते, म्हणून ना मी जास्त गोड देत नाही बरं का. आणि तुम्ही पण देत जाऊ नका. आणि इकडे ना आम्ही दोघेजणी किचनमध्ये असेल ना असं पटपट काम होऊन जातं आणि आमच्या गप्पा पण खूप असतात.
आणि इकडे ना चहापत्ती घरच्यांची सगळ्यांची वेगळी आहे आणि माझी आहे ना ती विक्रम चहापत्ती. मला विक्रम चहापत्ती प्यायला म्हणजे विक्रम चहापत्तीचा चहा प्यायला आवडतो. तुम्हाला कोणती पत्ती आवडते? आणि मुंबईला असेल तर मी सोसायटीच्या चायपत्तीचा चहा पित असते. त्याच्यानंतर माझं असंच मोबाईलवर ना थोडंसं टाईमपास म्हणून असं व्हिडिओ वगैरे बघत होते. आणि इकडे ना जे काही फोटो आहेत ना ते पण दाखवत होते वहिनीला काय, कारण जुन्या मेमोरीज होत्या त्या दाखवत होते. कारण ना आता मी ना हे लई दिवसापासून त्यांना दाखवायचा विचार करत होते ह्या मोबाईलमधलं, पण काही दाखवणं शक्य झालं नाही आहे. म्हणून आमच्या दोघींच्या ना खूप जास्त अशा गप्पा पण चालत असतात इकडे आल्यानंतर. आणि इतक्या वेळात ना आमचं म्हणजे घरी आलं ना आम्हाला खूप थकवा येऊन जातो शेतातून. बाबा रोज कसं करत असतील माहीत नाही, पण ना आपण तर रोज काय खरंच काही करू शकत नाही. पण ना मला घरामध्ये शेतातल्या ह्या सर्व गोष्टी करायला खूप आवडतात. फक्त तात्पुरत्याच गोष्टी करायला आवडत असतात, कारण ना कंटिन्यू तीच तीच गोष्ट शेत घरातलं काम म्हटलं तर माझ्याच्याने खरंच होणार नाही बरं का. कारण ना पहिल्यापासून आपल्याला ती काही सवयच नसते. मग मुलांना इकडे अधूनमधून बघायला जावं पण लागत होतं. आणि थोड्या वेळ वहिनीला असं मेमोरीज म्हणजे कोणाचे फोटो, कोणाचे व्हिडिओ, रील्स असं थोडासा टाईमपास करत बसत होते. कारण ना थोडासा पण स्वतःसाठी पण आपण टाईम काढायला हवा ना, म्हणून आमच्या दोघींचं असं चालूच असतं बरं. त्यानंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली, कारण आम्हाला घरी येता येता 5 वाजले होते. कारण ना मुलं असेल ना त्यांच्यासाठी वेगळं जेवण बनवावं लागतं. मग आज जेवणामध्ये काय प्लॅन करायचा, काय जेवण बनायचं हे तर विचार करत होतो. पण ना आमच्या घरी नॉनव्हेज जास्त केलं जातं. मग मी वहिनीचे वडिलांना, त्यांच्यासोबत फ्रेंड आलेले त्यांना, आईला सर्वांनी चहा वगैरे पिऊन घेतला आणि मी एकटीच बाकी होते बरं का. कारण ना मला ना फक्त इकडे बघू शकता माझ्या एकटीपुरता मी चहा ठेवला होता. आणि मला ना जास्त असा घट्ट दुधाचा चहा प्यायला आवडतो, कारण ना पहिल्यापासूनच असं सवय लागलेली आहे म्हणून. आता मी संध्याकाळच्या वेळेस चहा बिस्किट वगैरे खाते. आणि आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.